महायुतीच्या उमेदवार rakshatai खडसे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने या सभेला अध्यक्ष म्हणून लाभलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार माझे मित्र चंदभाऊ सोनवणे, ज्यांचं नुकतंच भाषण आपलं ऐकलं ते बुलढाण्याचे खासदार भूमिपुत्र प्रतापराव जाधव साहेब, अशोकरावजी कांडेलकर, तालुका अध्यक्ष नवनीत गोपाळराव आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बहुसंख्येनं महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मतदार आणि माझ्या माता भगिनींनो, जरा जोरात आपण शिवरायांचा गजर करूया. छत्रपती शिवाजी महाराज की. थोडं हलक्यात आलाय, जोरात पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. जमीर जिंदा रख, कबीर जिंदा रख, सुल्तान भी बन जाए तो दिल में फकीर जिंदा रख, हौसले के तरकश में कोशिश को वो तीर जिंदा रख, हार जाए चाहे जिंदगी में सब कुछ मगर फिर से जीतने की उम्मीद जिंदा रख. या शेराच्या आधारे पुन्हा एकदा rakshatai आपल्या लोकसभेच्या उमेदवार आपल्या सर्वांकडनं तिसऱ्यांदा लोकसभेत जाण्याकरता आपल्या सर्वांना आग्रहाचं साकडं या प्रचाराच्या माध्यमातून त्या घालत आहेत. बांधव संजीव बोलले, खासदार साहेब बोलले, आता त्या विषयावर मी परत रिपीट करणार नाही अशोकराव. परंतु ही निवडणूक देशाची आहे. तुमच्या मतांमधून या देशाचा राजा घडणार आहे. तुमचं मत हे कुणा ग्रामपंचायत सदस्याला किंवा जिल्हा सदस्याला नाही, तुमचं मत डायरेक्ट प्रधानमंत्र्याला जाणार आहे. पण दुर्दैव आमचं असं आहे की आम्ही कोणत्या निवडणुकीत कोणाला मतदान करतो याचं महत्वच आम्हाला लोकांना कळलेलं नाहीये. आणि त्याच्यामुळे सुज्ञ मतदान, ज्यांना विकास पाहिजे असतो ते शहरी भागात फारसं बाहेर पडत नाही, पण ज्या लोकांना मतदानाचा अर्थच कळत नाही ते मतदान मात्र ऐंशी नव्वद टक्क्यात जातं आणि त्याच्यामुळे परिणाम बाहेर पडतो. आणि म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना खूप मेहनत घ्यावं लागणार आहे. आणि आमच्याकडे आता मतदान झालं मागच्या ह्याच्यामध्ये जवळपास जे मतदान आपल्या विचाराचं नाही ते नव्वद टक्क्यापर्यंत बाहेर पडलं आणि आपले पडले कुठे सत्तावीस टक्के, कुठे एकतीस टक्के, कुठे चाळीस टक्के. कसा देशाचा नेता आपण घडवणार आहोत? आणि आज आपण पाहिलं की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हा हे दहा वर्षापासून जे छाती ठोकून बोलतात, माझ्या समोर सगळे वयस्कर लोक बसलेले आहेत, व्यासपीठावर अनुभवी लोक आहेत. किती देशाचे पंतप्रधान पाहिले आम्ही? इंदिरा गांधीपासून आम्ही आतापर्यंत मोदीजीपर्यंत सगळे पंतप्रधान पाहिले. पण स्वर्गीय इंदिरा गांधी आणि मधल्या काळातले थोडाफार काळ होता अटलजी, याच्यानंतर जो स्वतःचं मत मांडणारा पंतप्रधान कोणी पाहिला असेल आम्ही तर ते फक्त नरेंद्रभाई मोदी. तुम्ही आठवा मनमोहन सिंगचे दहा वर्ष. मनमोहन सिंगच्या काळामध्ये मनमोहन सिंगांना कधी स्वतः बोलता आलं नाही. जेवढी चिठ्ठी सोनियाजींनी दिली तेवढीच वाचली, जेवढी चाबी खेळण्याला दिली तेवढंच खेळणं टुक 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 चाललं आणि स्टॉप झालं. मग असा मुकादम पंतप्रधान आपण देशासाठी देणार आहे का? एकीकडे आज आपण चारशे पाचच्या दिशेने आहोत, चारशे पाचच्या उंबरठ्यावर आहोत, उंबरठा फक्त पार करायची देर आहे आणि दुसरीकडे अजून चाळीसचा पण मेळ नाही. त्या सगळ्या प्रधानमंत्री कोण होणार कोण होणार, अरे ज्यांच्याकडे चेहराच नाहीये असे लोक आता आपल्याला प्रधानमंत्रीची स्वप्न बघायला लागले आणि हे लोक देश कसा सांभाळणार? स्मरण करा, पंधरा वीस वर्षापूर्वी पाकिस्तानचा आतंकवाद एवढा वाढला होता की आमची अमरनाथ अमरनाथ यात्रा बंद पडली. वैष्णोदेवी यात्रा आम्ही होऊ देणार नाही, दिल्लीचा प्रजासत्ताक दिवस आम्ही होऊ देणार नाही, पंधरा ऑगस्ट झेंडा आम्ही होऊ देणार नाही. पण या छप्पन इंच छातीच्या प्रधानमंत्र्यांनी जम्मू काश्मीरमध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करून दाखवलं आणि पाकिस्तानला दाखवलं की आता या श्रीनगरच्या रक्षेकरता छत्रपती शिवाजी महाराज प्रत्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. ज्या ठिकाणी तिरंगा फडकत नव्हता तिथे आमचे छत्रपती शिवाजी महाराज नेऊन बसवले. हे धाडस आमच्या प्रधानमंत्र्यांचं आहे. आणि म्हणून त्या काळात आपण पाहिलं किती सैनिकांना वेचून वेचून मारलं जायचं, बॉम्ब स्फोटात किती भारतीय नागरिक ठार झाले, मंदिरं सुरक्षित नव्हत्या, यात्रा सुरक्षित नव्हत्या. हे सगळं पाकिस्तानची काँग्रेसनी आमच्या भारत देशाला मंडलिक करून टाकलं होतं. पाकिस्तानचे तळवे चाटत होते काँग्रेस सरकार. एखादा आतंकवादी पकडला तर त्याला फाशी द्यायची नाही, पाकिस्तानचा दबाव आला की शेपूट घालायचं. आज जे आमचे प्रधानमंत्री आहेत, ज्यांनी एक एक आतंकवादी ज्यांनी वेचून वेचून आमचे लोक ठार केली, त्यांना पण त्यांची अद्दल घडवली. आणि आज पाकिस्तान जगासमोर सगळा उघड पडला आणि जगासमोर पाकिस्तानला त्या ठिकाणी नमो हरम केलं. पाकिस्तानचे वांदे खायचे वांदे आज त्या ठिकाणी झालेले आहेत आणि जम्मू काश्मीर मधला आतंकवाद त्या ठिकाणी आज संपलेला आहे. ठीक आहे, गल्लीची निवडणूक नाहीये, देशाचा विचार करा. सगळ्या शक्ती आमच्या भारत देशाला तोडायला बसल्या. एक इकडून बांगलादेशी घुसखोर आहे, इकडून चायना आमच्यावर अटॅक करताय, बाकी आणखी काही देश आहेत. मग अशा जे लोक ज्या मतांचं लांगून चालन करतात त्यांच्या हाती देश सोडायचा आम्हाला? पुन्हा देशाच्या देशाच्या लोकांचे हाल करायचे आम्हाला? आम्हाला देश एका मर्दाना माणसाच्या हातात द्यायचा आहे, मर्द माणसाच्या हातात द्यायचा आहे. काय बोलले ते काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार? अब्दुल कसाबनी जी गोळी चालवली म्हणे ती आतंकवाद्यांची नव्हती. म्हणजे ज्या कसाबने अडीचशे लोक मारले, तीनशे चारशे लोक जायबंदी केले, या पाकिस्तानचं समर्थन करणारी ही काँग्रेसची अवलाद, आतंकवाद्यांचं समर्थन करणारी अवलाद. आणि अशी अवलाद जर पुन्हा देशाच्या जर देश आम्ही जर गेला तर शंभर टक्के समजून घ्या की मागचे दिवस आमच्या आल्याशिवाय राहत नाही. म्हणून देशाकरता मरणाऱ्या वीरांना स्मरण करा की ज्यांनी स्वातंत्र्य मिळवण्याकरता देहाचं बलिदान केलं, ही भारत भूमी लहुलहान केली, या देशाकरता हसत हसत भगतसिंग, सुखदेव, राजगुरू फासावर गेले. त्यांच्या त्यागातून, त्यांच्या बलिदानातून, त्यांच्या रक्तातून हा हिंदुस्थान स्वतंत्र झाला. परत हा हिंदुस्थानच्या पकडाच्या ताब्यात द्यायचा ही मानसिकता आहे आमची. आम्ही या निवडणुकीमध्ये गटर दाखवतो, या निवडणुकीत आम्ही रस्ता दाखवतो, आणि या निवडणुकीत स्वाभिमान सांगितलं पाहिजे, माझा भारत, मेरा हिंदुस्थान, माझा देश सुरक्षित राहिला पाहिजे. आणि तो सुरक्षित जर कोण ठेवेल तर फक्त मोदीजी आणि मोदीजी, दुसरा कोणी ठेवू शकत नाही. ज्या लोकांची निवडणुकीत जिंकायची लायकी नसते, कधी लोकांमध्ये गेले नसतात, ते निवडणुकीमध्ये माझ्या मध्ये जात आणत असतात. ज्यांच्याकडे कामाचं मेरिट नसतं, ज्यांनी कधी जनतेत संपर्क केला नाही, कधी कोणाच्या सुखादुखात गेले नाही, कधी कोणाच्या कामी आले नाही, त्यांना निवडणुकीमध्ये एक मराठा लाख मराठा सुचत. पण हीच मराठ्यांची पोरं सत्तर वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आरक्षणाकरता लढत होती, आत्महत्या करत होते, जिवंत जाळून घेत होते. अनेक शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नाकरता आपल्या बापाजवळ पैसा नाही म्हणून चिठ्ठी देऊन ठेवायच्या की बाबा तुमची हालत माझ्याकडे पाहिल्या जात नाही, तुमच्याकडे पैसे नाही, माझ्या लग्नाकरता तुम्ही मरमर दरदर भटकून राहिले, बँक पैसे देत नाही, आणि म्हणून आता मी तुमचं दुःख पाहू शकत नाही. आणि त्या पोरीने सुसाट आत्महत्या केला तेव्हा एवढे धनाढ्य पैसावाले तुम्ही का गेले त्या लेकरांच्या मदती करता? हे शरद पवार सत्तर वर्षात मराठा आरक्षण देऊ शकले नाही. अरे मराठा आरक्षण ठीक आहे, नका देऊ. अरे छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन या माणसाने कधी घेतलं नाही? पुणे जिल्ह्यात तुम्ही राहता, काय बोलले पवार साहेब, मी चाळीस वर्षांनी रायगडावर गेलो.
अरे ज्या राजाने जगाला नमवलं, ज्या शिवछत्रपतीला जग मानतं, पहिल्या महायुद्धात दुसऱ्या महायुद्धात सगळी नीती शिवरायांची वापरल्या गेली. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणले की आमच्या अंगावर रोमांच खडा येतं. एक असा आदर्श राजा ज्याचं पुणे जिल्ह्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला, रायगडावरून त्यांनी संपूर्ण स्वराज्य उभं केलं. त्या रायगडाला माथा टेकायला तुम्हाला अजित दादांनी मजबूर करून म्हणून गेले, नाही तर शिवरायांचं दर्शन पण करायला गेले नसते. मग एवढ्या मोठ्या राजाची किंमत हे लोक करू शकत नाही. हे लोक खरोखर समाजासाठी काही मदत करणार आहे? कधीही त्यांनी पाहिलं, चार वेळेस मुख्यमंत्री होते, चार वेळेस कमी नाही, त्या काळात आरक्षण देऊ शकत होते. पण मला सांगायचं की आज महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, अनेक याच्यामध्ये इतक्या शेतकऱ्यांच्या पोर मराठा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे जे धनाढ्य उमेदवार विरोधी पक्षाचे आहेत, कधी यांनी मदत केली विधवाबाईला जाऊन? कधी त्या अनाथ शेतकऱ्यांची मुलं शिक्षणाकरता दत्तक घेतली? कधी त्याच्या मुलीच्या लग्नाकरता चार पैशाची मदत केली? आज पैशाचा महापूर तुम्ही टाकून राहिले, धनान पैसा सोडून राहिले, पण जेव्हा तुम्हाला करायचं होतं तेव्हा केलं नाही. आता मात्र स्वार्थाकरता आपल्याला सगळ्यांना जात दिसते, आपल्याला आज जात सुचली, मेसेज टाकता एक मराठा लाख मराठा, आम्ही काय पाकिस्तानच्या पुढच्या, बाकी मराठा बाकी बाहेरच्या आहेत. आपण सर्वांनी कर्तृत्वाला मतदान केलं पाहिजे, कर्माला मतदान केलं पाहिजे. आणि मोदीजींचे कर्म आम्ही तुम्ही सगळे आमच्या डोळे या ठिकाणी पाहत आहोत. कधी पाहिला का असा पंतप्रधान? आमची आई वारली, माझी पण वारलेली आहे, बाबा पण वारले, आपलं पण कोणी जवळचं गेलं असेल, कमीत कमी तेरा दिवस तर घरी बसतो ना आपण. पण या प्रधानमंत्र्यांची आई वारल्याबरोबर स्मशानभूमीतूनच बाहेर पडून सरळ सरळ आपल्या देशाच्या कामाला लागणारा हा जगातला पहिला प्रधानमंत्री आहे. आईचं दुःख बाजूला, पहिले माझ्या जनतेचं दुःख, माझ्या जनतेचं दुःख. दरवेळेस दिवाळी आम्ही घरी साजरी करतो. मोदीजींनी दिवाळी कुठं साजरी केली? तुमचं आमचं डोळ्यात तेल घालून जीवाची बाजी छातीचा कोट करणाऱ्या आमच्या बॉर्डरवरच्या सैनिकासोबत दिवाळी साजरी केली, सैनिकासोबत केली, कधी मित्रांसोबत साजरी केली नाही. आणि आधीचे पंतप्रधान विदेशात जाऊन आता त्याबद्दल बोलायला नको बोलायला, पण मला मुस्लिम बांधवांना देखील सांगायचंय, काय सांगतात लोक, हमारा समाज वोट देने वाला नहीं, क्यों नाही, आमच्याकरता तीन तलाक कायदा केला. मला मला बांधवांना विचारायचंय, अरे या तुमचा विचारायचा बापाला, ज्याने मोठ्या हौशीने आपल्या पोरीचं लग्न लावलं, तीन तीन लेकरं तिला झाली आणि मोबाईलवर एक मेसेज आला, तलाक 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 छोड दिया. ती तीन लेकरं डोळ्यासमोर ठेवून आपल्या लेकीला आयुष्यभर सांभाळणाऱ्या बापाला विचार, त्याचा अर्थ काय?
जी माय त्या पोरीचे तीन लेकरं आणि त्या पोरीचं पुढचं जीवन, कोणताही मायबाप आई वडील कोणताही आई वडील पोरीच्या जीवनाचे जीवनसाथी होऊ शकत नाही. आपल्या मुलीचे नातींचे लग्न आणि बेवारस सोडून जातात, त्या आईला विचारा त्याचा अर्थ काय. आपल्या बहिणीचे हाय पाहून तो भाऊ जो झुरतो, तीळ तीळ मरतो, त्या भावाला जाऊन विचारा त्याचा अर्थ काय. हे नातं ज्या दिवशी तुम्हाला समजेल तेव्हा कायद्याचा अर्थ तुम्हाला समजेल. आज या देशामध्ये मुस्लिम समाजाकरता निर्णय घेणारा वक्फ बोर्डाकरता निर्णय घेतले, कब्रस्तान करता निर्णय घेतले, विदेशामध्ये शिकण्याकरता स्कॉलरशिप देणारा पहिला प्रधानमंत्री आहे. पहिला प्रधानमंत्री. पन्नास शंभर योजना मुस्लिम बांधवांसाठी, पण कधी कोणी पाहिल्याच नाही, वाचल्याच नाही. कधी मोदीजीने म्हणलं आम्ही तुम्हाला महात्मा फुले योजनेमधून एका बिमारीकरता पाच लाख देतो, ही योजना फक्त मुस्लिमांना लागू नाही, म्हणलं त्यांनी कधी असं? ऐंशी लाख लोकांना, ऐंशी कोटी लोकांना धान्य देतात, त्यांनी कधी असं म्हणलं नाही हे मुस्लिम को नाही मिलेगा? दवाखान्याच्या योजना आहे, सरकारच्या योजना आहे, हजारो योजना आहे, मग त्यांनी कधी म्हटलंय का असं की नाही ये योजना का लाभ हम को नहीं देंगे? सर्व देश हा माझा आहे. एकशे चाळीस जनते एकशे चाळीस कोटी या भारतातील नागरिकांचा मी कुटुंब प्रमुख आहे, ही धारणा त्यांची आहे. आणि म्हणून जे कोणी लोक आपल्या समाजाच्या डोक्याच्या गोष्टी घालतात आपण ह्या काढून दिल्या पाहिजे. आपण काढून दिल्या पण डोळसपणे. अरे पन्नास वर्ष मुस्लिम लोकांना हात धाक दाखवला. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना बाळासाहेब ठाकरे आ जाएंगे तो भागना पडेगा, अटल जी आले तो भागना पडेगा, मोदी आले तर ये करना पडेगा. अरे एका माणसाला घराच्या बाहेर काढणं किंवा त्याला मारणं इतकं अवघड आहे की डायरेक्ट तीनशे दोन मध्ये माणूस जिंदगीभर जेलमध्ये जातो. पूर्ण कौम खतम करणं सोपा विषय, तरी आपण डरपोकपणे सगळे घाबरता. आणि म्हणून आव्हान यावेळेस पडवून सर्व समाज बांधवांना की कोणीही या देशाच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि उलट जाऊ तर जाऊ द्या, मागच्या काळात तर मोदीजींनी पाकिस्तानमधल्या काही नातेवाईकांना भेटण्याकरता इकडच्या लोकांना हे संधी पण दिली, विदाऊट व्हिसा, विदाऊट व्हिसा त्यांना एंट्री त्या ठिकाणी दिली. आणि म्हणून आपण लोकांनी न घाबरता या ठिकाणी आमच्या महायुतीच्या विरोधात पाठीशी उभं राहावं असं आव्हान देखील या ठिकाणी करायला विसरणार नाही. राहुल गांधीजी भाषणं करतात, आपण सगळ्यांनी राहुलांचं जीवन पाहिलं, मोदीजीबद्दल बोलतात, अमुक बोलतात. अनेक जणांनी त्यांना लालून प्रसादी सल्ला दिला, बाबा लग्न कर. मागच्या काळात उद्धव ठाकरे बोलले लग्न कर, त्याने मला ठीक आहे पोरगी बघा. पोरगी बघायला कोणाला सांगितलं? दिग्विजय सिंगला दहा वर्षांनी सांगितलं पोरगी बघा. दिग्विजय सिंगने पोरगी पाहिली आणि ती पोरगी त्याला म्हणाली दिग्विजयला, ये पप्पू से तो आप ही अच्छे, त्यानेच लग्न करून टाकलं.
दुसऱ्या वेळा शशी थरूरला सांगितलं की हमारी शादी करना, बच्ची देखो, लडकी देखो. त्या शशी थरूर थरूरनं पोरगी पाहिली, सांगितलं लडकी देखी. तो शशी थरूर त्यांनीच लग्न लावलं, तोच पळून चालला गेला. एवढे सगळे अवघड मंडळी यांच्या आजूबाजूला आहे. आता हा गमतीचा भाग आहे, पण ते त्यांची तोडत चालतात म्हणून बोलावं लागतं. आमचे सन्माननीय उबाठाचे उद्धव ठाकरे साहेब, आज आम्ही उद्धव ठाकरे नव्हतं तेव्हापासून शिवसेनेमध्ये आहोत. बाळासाहेब ठाकरेंसोबत आम्ही काम केलंय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांसोबत आम्ही काम केलंय. ज्या वेळेला आम्ही शिवसेनेमध्ये लढत होतो, रक्त सांडत होतो, घाम सांडत होतो, तेव्हा उद्धव ठाकरे फोटो काढून जंगलाने फिरत होते. आणि एकोणीशे सत्त्याण्णव पासून त्यांची मुख्यमंत्री करायची सुप्त इच्छा होती. नारायण राणे त्यांनीच बाहेर काढला, गणेश नाईक त्यांनीच बाहेर काढला, राज ठाकरे त्यांनीच बाहेर काढला, गणेश नाईक त्यांनी बाहेर काढला, सगळे त्यांनी बाहेर काढला. मनोहर जोशी सारख्या प्रामाणिक कार्यकर्त्याला स्टेजवरही त्यांनीच काढला. आणि आता बारी होती ती आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची. एकनाथ शिंदे साहेबांना उडवण्याचा गेम त्यांचा होता. नक्षलमध्ये जातो हे सगळं आम्ही पाहत होतो, काय हाल चालू होते. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एक आहो ग्रामपंचायत सदस्य फुटत नाही, पन्नास आमदार आणि चौदा खासदार फुटणं सोपं आहे. पण ज्या मातोश्री मधून पूर्ण देश जगाने बाळासाहेबांचं हिंदुत्व पाहिलं, ती ताकद बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती. सगळ्या नवीन नवीन पोरांच्या रक्तामध्ये हिंदुत्वाचा विचार बघा, बीजारोपण ज्या बाळासाहेब ठाकरेंनी केलं, त्या बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्रीमध्ये बाळासाहेबांनी काय सांगितलं होतं? ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याचा विचार माझ्या मनामध्ये येईल त्या दिवशी मी माझं शिवसेनेचं दुकान बंद करून टाकेल. पण त्या बाळासाहेबांच्या पद पदस्पर्शाने पावन झालेल्या मातोश्रीमध्ये काँग्रेसवाले येतात, राष्ट्रवादीवाले येतात, समाजवादी पार्टी येते. प्रभू रामचंद्राच्या मंदिराकरता ज्या वेळेला कारसेवक निघाले आणि मुलायम सिंगचं समाजवादी पार्टीचं सरकार होतं, त्या ज्या शरयू नदीमध्ये प्रभू रामचंद्राने आपला देह अर्पण केला, त्या शरयू नदीमध्ये भारताच्या कान्या कोपऱ्यातल्या लाखो साधू संतांच्या लाशा मावत नव्हत्या, एवढं हत्याकांड त्या समाजवादी पार्टीच्या सरकारने त्या ठिकाणी केलं. आणि ज्या वेळेला ते सगळं झालं, समाजवादी पार्टी काय बोलली? समाजवादी पार्टी बोलली की हे राम मंदिर नका बांधू, इथं संडास बांधा. जे प्रभू रामचंद्राच्या जागेवर संडास बांधायला लागले, त्या समाजवादी पार्टी सोबत आता आमच्या उद्धव ठाकरेंनी युती केली. लाज वाटली की ज्या बाळासाहेबांचा पुत्र, ज्या बाळासाहेब कधी झुकले नाही, त्यांनी कधी विचार सोडले नाही, हा एवढा सत्तेचा लालची झाला.
की सत्तेकरता काही करायची, कोणाची हात मिळवणी करायची मानसिकता त्यांची त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून या मतदारसंघात मी आपलं आवाहन करेन की आपलं मत दहा वर्षापासून त्या खासदार तरी असताल, पण तुम्हाला माहित आहे, आता खासदार साहेब सांगून गेले की खासदाराचं काय काम असते. खासदार हा देशाच्या पॉलिसीच्या निर्णयाकरता असतो. जे हजारो योजना नरेंद्र मोदींनी चालू केल्या त्या प्रत्येक योजनेच्या मंजुरीमध्ये यांचा वाटा आहे. आता ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, तुम्हाला वित्त आयोग येतो ना? आहे का सरपंच? किती आहेत ग्रामसेवक सदस्य ग्रामपंचायतचे? हात वर करा. आई, तुम्ही गावात दलित वस्तीचं काम करताना कधी सांगता का रे की ह्या निधी आम्हाला पंतप्रधानांनी पाठवला? कधी सांगणार नाही. वित्त आयोगाचा पैसा आला तुम्ही सांगता का हे केंद्राने पाठवलं? कधीच सांगत नाही. सत्तावीस योजना केंद्र पाठवतं, पण आम्ही टाकतो सरपंच साहेबांच्या प्रयत्नाने झालं. मोदीजींचं नाव येत नाही, खासदाराचं नाव येत नाही, म्हणून लोकांना कळत नाही. पण ह्या योजना कोण देत? आज महाराष्ट्रात आमचे चंदूभाऊ आहेत, पहिला मुख्यमंत्री असा पाहिला की ज्यांनी तीन पट शेतकऱ्याची मदत, पहिलं भारतातलं राज्य आहे शेतकऱ्यांना महिन्याला वर्षाला सहा हजार पगार टाकणार. प्रधानमंत्री मोदी नंतर सहा हजार त्यांचे, सहा हजार यांचे निराधारचे पगार बनवले. अशा प्रकारचे पोलीस पाटलांनी कधी पंधरा हजार पगार पाहिला होता? कधीच नाही. एवढं सगळं एकनाथ शिंदे साहेबांनी आणि अठरा अठरा तास माणूस राबतो. संगतीला देवेंद्रजी असतात, संगतीला दादा असतात, आणि म्हणून प्रचंड प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये काम त्या ठिकाणी चालू आहे. आज चंद्रपूर सर माझा मतदारसंघ बाजूलाच आहे, यांचं काम तुम्ही बघता आणि माझे काम त्या बघता. आम्ही तर रेकॉर्ड ब्रेक करून टाकले. करोना काळाचा जर अडीच वर्षात तीन वर्षात काळ जर वाया गेला नसता तर आम्ही लोक कुठल्या कुठे गेलो असतो. पण आठवण करा, या करोनामध्ये कोणाचे वडील गेले, कोणाची पत्नी गेली, कोणाचा मुलगा गेला, कोणाचा बाप गेला, कोणाची आई गेली, त्या सगळ्यांना वाचवण्याकरता आमचा देशाचा पंतप्रधान किती धडपडत होता. रेमडेसिवीर मिळालं पाहिजे, व्हेंटिलेटर मिळालं पाहिजे, बेड मिळाला पाहिजे, ऑक्सिजन मिळाला पाहिजे, विदेशातून का होईना, तिजोरी गहाण ठेवायची गरज पडली तर चालेल, पण माझा भारतीय नागरिक वाचला पाहिजे, ही भूमिका घेऊन मोदीजींनी काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून विरोधक काही बोलू नये, आम्हाला आमच्या देशाकरता मतदान करायचंय, आमच्या सगळ्यांकरता आमचा देश त्या ठिकाणी महत्वाचा आहे. आणि म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला आपण सगळ्या लोकांनी कमळाचं बटन दाबून या अक्षताला प्रचंड मताने विजयी करा. आपल्या देशाची गॅरंटी कोणी घेतली? देश की गारंटी मोदी जी की, महाराष्ट्र की गारंटी देवेंद्र जी की और एकनाथ शिंदे जी की, और तुम्हारी विधानसभा की गारंटी चंदूभाऊ की.
त्याला संख्येला खासदार पण असतील. आणि मग सांगेन की मैं रास्ता भी जानता हूं, रास्ता भी जानता हूं, चलना भी जानता हूं, मैं आग हूं, तबीयत से जलना भी जानता हूं, मुझे मोम का ना समझो झट से पिघल जाएगा, मैं सूरज हूं, डूब कर भी निकलना जानता हूं, डूब कर भी निकलना जानता हूं, मैं पंछी उड़ जाता हूं सरहद पार, कभी मंदिर कभी मस्जिद कभी गिरजा पार, यारो मेरी कोई सरहद नहीं, मैं पंछी उड़ जाता हूं सरहद पार. संविधान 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 करतात. अरे संविधान हा आमच्या देशाचा प्राण आहे, संविधान आमच्या देशाची शान आहे, संविधान आमच्या देशाचा बाणा आहे, संविधान आमच्या देशाचा सन्मान आहे आणि हा सन्मान कोणी आमचा काढू शकत नाही. चौऱ्याऐंशी वेळेस संविधान या काँग्रेसवाल्यांनी बदल तेव्हा बोंबललं नाही आणि आता काही झालेलं नसताना फक्त भीती दाखवायचं आणि काही समाजाची मतं फोडायची हा धंदा यांनी लावला. मी सांगतो आपल्याला जाहीरपणे की हा देश एकाच माणसाच्या हाती सुरक्षित आहे. Only one single man, powerful man, Narendraji Modi. आणि म्हणून तेरा तारखेला तुम्हा सगळ्यांना, आणखी बाहेरच्या लोकांना एक काळजी मी आपल्याला घ्यायला सांगेन की आमच्याकडे मतदान झालं, भाजपकडे पन्नास प्रमुख असतात, पण पन्नास कोणीच वाचलेलं नाही मी पाहिलं. अनेक नावं डिलीट आहे, नवरा इकडं, बा-, बायको तिकडं, पोरगा इकडं, अमुक तिकडं. जरा सगळ्या कार्यकर्त्यांनी पहिली यादी तपासा. आमच्याकडे मतदान कमी होण्याचं कारण हेच पण आहे. तीस टक्के मतदानाला मतदान झालं नाही, फक्त नाव सापडले नसल्यामुळे. जिवंत आहे, नाव सापडले नाही. आणि म्हणून तेरा तारखेला आपण सर्व लोकांनी rakshatai खडसे यांचं कमळाचं बटन दाबायचं आणि नरेंद्र मोदी देशाचा राजा, देशाचा पंतप्रधान घडवण्याकरता तुमचा मतरूपी आशीर्वाद rakshatai खडसेंना द्यावा ही विनंती वजा आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय जनता पार्टीचा.